नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa या न्यूज चॅनलवर स्वागत करते. मी आज आले आहे स्टार प्रवाहावरच्या मकर संक्रांती स्पेशल सेलिब्रेशनमध्ये आणि आत्ता आपल्यासोबत आहेत सर्वांच्या आवडत्या आणि थोड्याशा नावडत्या त्यांच्या कॅरेक्टरमुळे ऐश्वर्या.
हॅलो.
कशात ऐश्वर्या?
मस्त, खूप छान.
तुम्ही खूप सुंदर दिसताय.
Thank you.
तुम्ही आता वाटतं सेटवरून डिरेक्टली इकडे आलात.
हो, सगळे आज छान संक्रांत स्पेशल असल्यामुळे काळ्या कपड्यांमध्ये आहे, पण ऐश्वर्याचा रंगच निराळा म्हणून ती वेगळ्या रंगात आली.
असलंच पाहिजे, आपलं काहीतरी वेगळं पण दिसलंच पाहिजे म्हणून.
हो हो. <laughs>
मकर संक्रांती निमित्ताने प्रेक्षकांना काही स्पेशल बघायला मिळणार आहे का ऐश्वर्याकडून?
हा, ऑफकोर्स मिळणार आहे. आणि ऐश्वर्या आहे म्हटल्यानंतर ती कुठलाच सण सेलिब्रेट करायचा तर सोडतच नाही, पण वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करायचाही सोडत नाही. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी पण बऱ्याच गोष्टी आहेत जे ऐश्वर्या करणार आहे.
म्हणजे असं लोकांना असं शांत बसून द्यायचं नाही की ऐश्वर्याला राग येत असेल लोकांना, पण खऱ्या लाईफमध्ये खूप गोड असाल हे मला माहिती आहे, कारण तुम्ही आल्यापासून बघते की किती अशा शांत अशा गोड उभ्या आहात.
हो, thank you. <laughs> Thank you.
खऱ्या आयुष्यात खरंच तुम्ही स्वभाव काय सांगू शकाल गोड असं तुमचा?
खऱ्या आयुष्यात मी तशी खूप शांत आहे. म्हणजे जेव्हा मी घरात असते तेव्हा म्हणजे सलग मला जर का सुट्टी असेल 3 एक दिवस, तर मलाच कधी कधी असं वाटतं की मी बोलू शकते ना, मी गुंगी नाही आहे ना, मी इतकी शांत असते आणि मला घर सोडून कुठेच जायला आवडत नाही.
अरे बापरे,
सो मी काही करत नाही, पण मी घरी असते.
होम सिक.
हो. <laughs>
ठीक आहे, आता मकर संक्रांती आली, आता सगळे सण येतात, आता हळूहळू सुरुवात होईल, पण आपण एक मिस करतोय छोट्या छोट्या गोष्टी पहिल्यासारख्या, की आता पहिल्यासारख्या आपल्याला सेलिब्रेटच करता येत नाही आहे, किंवा आपण जे क्षण जगायचो ते आता मिस आउट होत चालले. मग तुला मकर संक्रांतीसाठी काय असं आठवतंय का की अरे मला पुन्हा जगायचं आहे, मला पुन्हा तो एक क्षण आहे तो मेमोरेबल करायचा आहे?
अगदीच मी म्हणेन की जेव्हा मी गावी होते तेव्हा कसं गावामध्ये एकतर जी वाडी असते त्यात इनमिन काही घरं असतात, 20-25 घरं असतात.
हां, बरोबर.
आणि तेव्हा असं असायचं ना की सकाळी साधारण दुपारच्या वेळेला 3-3:30च्या दरम्यान जे कार्यक्रम सुरू व्हायचे, बायका बायका घरोघरी जायच्यात हळदी कुंकवाला, आणि ते संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजता त्या सगळ्या बायका एकत्र यायच्यात आपापल्या घरी. मग त्याच्या आधीची सगळी लगबग असायची की तीळ आणणं, ते भाजणं, शेंगदाणे आणणं, ते भाजणं, मग छान त्याचे लाडू बनवणं किंवा फुटाणे आणणं, मग वाण काय द्यायचं आहे ह्या वर्षी, चमचा द्यायचा आहे का किंवा भांडं अजून काय द्यायचं आहे का, मग काय वेगळं द्यायचं आहे का, ही सगळी सुरुवात जी इथे मला तरी असं वाटतं की मुंबईमध्ये खूप मिसिंग आहे.
हो. <laughs> हो.
आणि आता मी ह्या फील्डमध्ये आल्यानंतर मला नाहीच कळत की आजूबाजूला, आणि होतं असं की दिवस असा निघून जातो ना सेटवर की सण असेल काही असेल तो तसाही सेलिब्रेट नाही करता येत सेटवर जे काय होईल ते.
पण अगदीच मी हे सगळं मिस करते गावच्या सगळ्या गोष्टी आणि ते अगदीच मला पुन्हा जगायला आवडेल.
किती छान. म्हणजे ते आता होतच असतं की कामावर एकदा लागलो की आपल्या सगळ्या गोष्टी हळूहळू मिस होतच जातात.
हो, ते तर असतंच. हो हो.
आता इथे हळूहळू सेटवरती मकर संक्रांतीचा माहोल आला असेल आणि मग तुला असं काही मज्जा येते का करताना, किंवा तुला काही इथं पहिली मकर संक्रांत असेल नाही?
सेटवरची. हो हो हो.
हां, मग तुला तर हलव्याचे दागिने आणि बाकी सगळ्या गोष्टी करायला आवडतील का?
हा, अगदीच आवडतील मला ते. म्हणजे जेव्हा मला पहिल्यांदा कळलं होतं ना की हे असं काहीतरी घालतायत बायका, मला आधी असं मी कन्फ्यूज होते की एक मिनिट, हे तर डोहाळ जेवणाचं आहे.
हो. <laughs> नाही.
हा, म्हणजे मी कन्फ्यूज होते की कारण ते एकतर हळदीला किंवा ते डोहाळ जेवणाला फुलांचं आणि हे.
हो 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 हो.
सो आमच्याकडे गावी असं अशी काही पद्धतच नाहीये की हलव्याचे दागिने घातले वगैरे काय, तर ते मला खूप वेगळं वाटायचं आणि ते शूटिंगमध्ये मला ते एक्सपिरियन्स करायला मिळतंय, त्यात मला छान वाटतं.
किती छान. तुला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आपण हे म्हणतोच, पण तुला सेटवरती कोणाला गोड बोलावं असं वाटेल किंवा त्याच्याकडची एखादी गोड गोष्ट तुला खूप आवडते?
सगळेच आमच्या सेटवरती तसे खूपच गोड आहेत, पण मला ओवीकडून गोष्ट ती घ्यायला आवडेल. ती एकतर लहान आहे, ती तिच्याच विश्वात असते, तिच्याच जगात ती असते आणि ती सो ती तिचं जे आहे ना, ती जी लहान मुलामध्ये तो निरागसपणा असतो आणि एक अनकंडिशनल लव्ह असतं त्यांचं, ते कुठल्याच कंडिशन्स ठेवत नाही.
हो.
सो मला तिच्याकडून ते घ्यायला आवडेल, ती गोड गोष्ट.
किती गोड. म्हणजे आपण ते मिस करतोय आता.
अगदीच करतो आपण, अगदीच करतो. आपल्यामध्ये पण ते इनर चाइल्ड आहे, पण आजूबाजूच्या सगळं धकाधुकीचं जे जीवन आहे त्यात आपण खूप मिस करतो. पण ओवीमधून मला ते घ्यायला आवडेल, म्हणजे तिच्यामुळे माझं इनर चाइल्ड जागृत होतं, कारण ती माझी रूममेट आहे. <laughs> या.
अरे वा, म्हणजे तुम्ही खूप छान बॉन्ड क्रिएट केला असेल आतापर्यंत.
हो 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 हो.
तू आता फिटनेस फ्रीक वाटतेच आहेस मला, तरी पण तुला गोड खायला आवडतं का?
खूप आवडतं. मी स्वीट टूथ आहे. म्हणजे तू आत्ता जर माझ्यासमोर एवढा हलवा आणि ते सगळं आणून ठेवलं तर मी खूप खाईन. बट हा कंट्रोल करावं लागतं, त्या काय पर्याय नाही आहे. पण ते खूप बॅलन्स जर का आपण केलं तर आपल्याला काही गरज नाही आहे, म्हणजे आपण काही असं वाया नाही जात त्या गोष्टीमध्ये.
बरोबर
अगदीच बॅलन्स शुगर इंटेक केला तर काहीच प्रॉब्लेम होत नाही.
बरोबर. आता आपण असं म्हणतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण आता असं झालंय की पतंग पण उडवतो. मग तुला पतंग उडवायला आवडतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे संध्याकाळी सगळ्यांच्या घरी जाऊन बोलायला आवडायचं?
गावी पतंग वगैरे असं कधी उडवणं झालंच नाही आहे गं कोकणात आमच्या. हे सगळं मुंबईलाच व्हायचं. होतही असेल बऱ्याच लोकांकडे, पण माझ्या गावी नाही कधी झालं. सो हे तिळगुळ घ्या गोड गोड बोला, कारण मला तसंही उन्हात नाही जायचंय पतंग उडवायला, <laughs> मला टॅन नाही व्हायचंय.
तू कधीच पतंग नाही उडवलास?
नाही, शूटिंग दरम्यानच उडवला होता मागच्या शोला मी, ह्या वेळेला नाही. आणि मी तुला म्हटलं ना, मला काळं नाही व्हायचंय, मला टॅन नाही व्हायचंय.
अगं संध्याकाळी पण उडवतात.
<laughs> नाही.
नो, ते परत अगं त्याला काय काय असतं ते काचा बिचा, मग ते हात नको, हर्ट करून काही करायचं नाहीये मला.
हा, लागतात त्या.
मला बघायला आवडेल, मी ते असं असं करेन फिरकी.
फिरकी, हा, हेल्प करेन मी.
हा हा
<laughs> बरोबर, चालेल.
या, मला सुद्धा खूप छान वाटलं.
मला तुझ्यासोबत गप्पा मारून खूप छान वाटलं आणि मज्जा आली. आणि ॲज युजल तुझं कॅरेक्टर खूप निगेटिव्ह असतं, तू रिअल लाईफमध्ये खूप गोड आणि छान आहेस.
Thank you, thank you.
Please प्रेक्षक हिला हेट करू नका, खूप छान आहे ही.
ते नाही करत अगं.
<laughs> चालेल, प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटतं?
काही नाही, जसं इथे हिने आता डाएटचा विषय काढला, बिलकुल डाएट वगैरे असं काही करू नका. म्हणजे अगदीच योग्य प्रमाणात शुगर इंटेक करा. पण आत्ता जर का संक्रांतीला तुम्ही तिळाचे लाडू खाल्ले नाहीत तर काहीच अर्थ नाही आहे त्याला, कारण तीळ हे त्यांचं तत्व गरम असतं आणि आता थंडी आहे, सो बिनधास्त खा.
Thank you.
Thank you, thank you so much.
Ready सगळे?
ऍक्शन. ए भाई, मोबाईल कोण बोलताय भाई? इंटरेस्ट आलाय. बस इथं सेंटर सेंटर. थोडं सेंटर. इकडे लोक इकडे.